आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संविधान दिनानिमित्त प्रभाग तीन मधील मड्डी वस्ती येथील सम्यक बुद्ध विहार येथे प्रभाग तीनचे इच्छुक नगरसेवक योगेश गिराम व फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीने गरजू महिलांना आणि वृद्धांना ब्लँकेट वाटप करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व संविधान वाचनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सामाजिक समता, न्याय आणि बंधुभाव या संविधानातील मूल्यांची माहिती उपस्थितांना देण्यात आली. थंडीच्या दिवसात उपेक्षित घटकांना मायेची ऊब देण्याच्या हेतूने आयोजित या उपक्रमात एकूण दोनशे ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमास आरपीआय नेते के डी कांबळे, भाजप एस सी मोर्चाचे अध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच फ्रेंड्स ग्रुपचे कार्यकर्ते विशाल हलसंगी, पंकज मलजी, सुनील नाटीकर आदी मान्यवर उपस्थित होते. शंकर दुरशेट्टी, राज टंगसाल यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. योगेश गिराम म्हणाले, हा उपक्रम म्हणजे केवळ गरजूंना मदत नव्हे, तर समाजासाठी काहीतरी देण्याची मानसिकता आहे. भवानी पेठ व मड्डी वस्ती भागातील नागरिकांना थंडीपासून संरक्षण देत माणुसकीची ऊब पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे. कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.